आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
6 लाखांहून अधिक किमतीचा प्रतिबंधित गुटखा व पान मसाला जप्त, दोघांना अटक. नांदगाव पोलिसांची धमाकेदार कामगिरी. नांदगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत प्रतिबंधित गुटखा आणि सुगंधित पान मसाला वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली. या कारवाईत एका वाहनासह 6,86,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. याबाबत नांदगाव पोलिसात गुन्हे रजिस्टर नंबर 466/2025, भारतीय दंड संहिता आणि सिगारेट व अन्य तंबाखू उत्पादने कायद्याअंतर्गत नोंद करण्यात आली. या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केली. जितेश अशोक कुर्ले वय 44, दत्ता अशोक बोडके वय 35, राहणार हनुमाननगर, गारखेडा, गल्ली नंबर 4, छत्रपती संभाजीनगर असे संशयित आरोपी यांचे नाव समजते. अंमलदार माणिकराव जाधव, नांदगाव पोलीस स्टेशन यांनी तक्रार दाखल केली. काल 26 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजता न्यायडोंगरी चौफुली परिसरात पोलिसांनी छापा टाकून मुद्देमाल जप्त केलाय. संशयित आरोपी प्रतिबंधित गुटखा आणि पान मसाला विक्रीसाठी इनोव्हा वाहनातून वाहतूक करत असल्याची खात्री झाल्यानंतर पोलिसांनी त्यांना अटक केली. पुढील तपास नायगाव पोलिसांकडून सुरू आहे. नांदगाव तालुक्यात अंमली पदार्थ विक्रेत्यांना राजाश्रय असल्याची चर्चा आहे. या संदर्भात देखील पोलीस नांदगाव तालुक्यातील नांदगाव शहर, बोलठाण, न्यायडोंगरी व मनमाडसह इतर मोठे शहरे व गावांमध्ये गुटखा विक्रेत्यांचा नांदगाव व मनमाड पोलीस शोध घेत आहेत. त्यात त्यांना लवकरच यश येईल अशी खात्री व्यक्त केली जात आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने.